हॅलो फ्रेंड्स, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे अशोकाचे पान आहेत बरं का. ज्या पुरुष लोकांना अशक्तपणा वाटतंय, वयाच्या हिशोबाने थोडं हिमोग्लोबिन वगैरे कमी असते, त्या माणसांनी काय करायचं, हे सात आठ पानं चांगले धुवायचे आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून टाकायचे, तुकडे करून टाकायचे मिक्सरमध्ये, आणि त्याचा एक कप ज्यूस करायचा तयार, चाळायचं त्याला आणि ते प्यायला द्यायचं बरं का. आता मी हे तुकडे करून ज्यूस तयार करते. खूप पौष्टिक असते बरं का हे पुरुष लोकांना, आणि बायकांना पिंपळाच्या पानाचा रस. ही रस जर घेतला तर शरीरात कुठेही एक एखादी गाठ असली तर राहत नाही, आणि बायकांनी पिंपळाच्या पानाचा रस घेतला तर कुठेही शरीरात एखादी गाठ, गर्भाशयातली गाठ सुद्धा वितळते बरं का. आणि हे खूप पौष्टिकपणा देते पुरुष लोकांना, म्हणून पुरुषांनी अशोकाच्या पानाचा घ्यायचा आणि बायकांनी पिंपळाच्या पानाचा घ्यायचा. आता बघा, हे बारीक पाना पानाचे तुकडे केले तर ह्याचा ज्यूस निघत नसते, म्हणून ह्याला काय करायचं, पाणी टाकायचं, असं थोडं थोडं पाणी टाकायचं, मिक्सरमध्ये थोडं थोडं पाणी टाकून टाक ज्यूस तयार करायचा आणि चाळणी चाळून ज्यूस प्यायला द्यायचा. फक्त एक कपभर द्यायचा, आणि ते पण आठ दिवस नाहीतर दहा दिवस बस, त्याच्यावर द्यायचं नाही. परत दुसऱ्या महिन्यात आठ ते दहा दिवस द्यायचं, हे सारखं जायचं द्यायचं नाही बरं का. हां, आणि पिंपळाच्या पानाचा रस मात्र बायकांनी अवश्य घ्यावा बरं का, खूप चांगला असतो. आता हे ज्यूस मी तयार करते आणि ह्याला चाळणी चाळते. हे का चाळून असा रस तयार झाला, असा चोथा निघाला त्याचा, हे फेकून द्यायचा बरं का. ह्या ज्यूसमध्ये काही सुद्धा टाकायचं नाही, फक्त अशोकाचा ज्यूस तयार करायचा. आणि पानं आपल्याला कुठेही भेटतात ना, काय पानं हुडकायला जायची गरज नाही. एक फांदी तोडून आणली तर त्याचे दहा बारा पानं होतात आणि ते ज्यूस तयार होते. आणि ते पानं आणल्यानंतर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवायचे आणि परत साध्या पाण्याने स्वच्छ धुवून परत ज्यूस तयार करायचा बरं का. त्याच्यावर किडे वगैरे पडलेले असतात आणि रस्त्याच्या काठाला असतात ना, धूळ असते त्याला. माझी जरी अशोकाच्या ज्यूसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही ज्यूसची रेसिपी कशी वाटली आणि शेअर करा बरं का. धन्यवाद.